नमस्कार, मी ज्योती, तुमच्या सर्वांचं माझ्या सुगरण स्वाद या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण इथे मसाला राईस ही रेसिपी पाहणार आहोत. मसाले राईस बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तांदूळ, थोडेसे शेंगदाणे आणि हा थोडासा ओला वाटाणा. हा मी उभा कट करून पातळ असा उभा कट केलेला कांदा घेतलेला आहे. हे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. बटाटा घेतलेला आहे, बटाटा देखील असा पातळ उभा कट करायचा. दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेत. टोमॅटो घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये मी चार पानं तमालपत्र्याची घेतलेली आहेत, शहाजिरी घेतलेली आहे, चार लवंग घेतलेले आहेत, चार पाच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ही कस्तुरी मेथी घेतलेली आहे. हा मी गरम मसाला घेतलाय, जिरं, मोहरी, हळदी पावडर, हा लाल तिखट लाल मसाला घेतलेला आहे. हा जर नसेल तर तुम्ही चटणी किंवा मिरची वापरू शकता किंवा तुमच्या ठेवणीतील जो मसाला आहे तो वापरा. धनिया पावडर, अर्धा चमचा हिंग आणि हा राईस मसाला घेतलेला आहे. जो तुमच्याकडे राईस मसाला आहे तो यूज करा. आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. मसाला भात आहे, थोडंसं तेल जास्त लागतं. तेल आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली पाहिजे. ही अशी मोहरी तडतडली की याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं. हे अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि खडे मसाले घेतलेले आहेत, हे खडे मसाले सगळं घालून घ्यायचे. तमालपत्र, लवंग, शहाजिरी आणि दालचिनी हलवून घेऊयात आपण. खडे मसाले टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, मसाले करपले जात नाहीत. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ आणि आता याच्यामध्ये जो हा कांदा आपण उभा कापून घेतलेला आहे तो टाकायचा. आणि आता हा कांदा छान असा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. आपला हा कांदा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. मी साहित्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट सांगायची विसरून गेले होते, तर आता आपण ही अद्रक लसूण पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हलवायची. तर आपला आता याच्यामध्ये आपण हा टोमॅटो घेतलेला याच्यामध्ये टाकूया.
हलवून घेऊ छान. जो आपण हा कच्चे शेंगदाणे आणि वाटाणे घेतलेले हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घेऊ, छान हलवून घेऊ. हा बटाटा उभा कापून घेतलेला हा पण याच्यामध्ये टाकायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा, हलवून घ्यायचा. सगळ्या आपण भाज्या घेतलेल्या छान मिक्स करून घेतलेले. तर आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा, एक चमचा अख्खा भरून धनिया पावडर टाकायची आणि जो मी हा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, तो एक चमचा टाकायचा. जो तुमच्याकडे मसाला आहे तो टाका तुम्ही, गोडाचा मसाला जो तुमच्या ठेवणीतला आहे तो टाका. अर्धा चमचा हळदी पावडर टाकायची. जो हा राईस मसाला घेतलेला आहे तो मोठा एक चमचा टाकायचा आणि आता याच्यामध्येच मीठ टाकायचं. एक साधारण मी लहान दोन चमचे मीठ टाकत आहे. आणि आता हे मस्त स्लो फ्लेमवरती पाच मिनिटं हलवून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स छान एकत्र करायचं. तर आपण याच्यामध्ये मीठ का टाकायचं, मिठाने पाणी सुटलं जातं आणि जे हे मसाले आहेत त्यांना चांगलं पाणी सुटून या भाज्या छान असे एकजीव होतात, म्हणून मीठ अगोदरच टाकायचं आणि हे पाच मिनिटं असंच हलवत राहायचं. स्लो फ्लेमवरती हे आपण पाच मिनिटं छान एकजीव परतून घेतलेला आहे. आहा, मस्त वास एकदम मस्त येत आहे, खूप छान वास येत आहे, कारण मसाले एकत्र छान शिजलेले आहेत. तर आता आपण काय करायचं, ज्या वाटीने तांदूळ घेतले त्या दोन वाटी, एक वाटी तांदूळ घेतलं होतं आपण, तर त्या दोन वाटी पाणी टाकायचं तांदळात. हे बघा, दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. एकदा हलवून घेऊ आपण ह्याला. पाणी आपण पाणी टाकलेलं आहे. तर आता याच्यामधून जी कोथिंबीर घेतलेली आहे ती कोथिंबीर टाकूया आणि जी आपण कस्तुरी मेथी घेतलेली आहे ते थोडंसं असं हाताने क्रश करून टाकायचे. हे बघा, असं हातावर चोळायचं आणि याच्यामध्ये टाकायची, म्हणजे अशी टाकायची. कस्तुरी मेथीने छान अशी चव उतरते. तर आता या पाण्याला आपण उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना तांदूळ टाकायचा. तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊयात. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर जो हा मी धुवून घेतलेला तांदूळ आहे तो घालायचा. तांदूळ भिजू वगैरे काही घालायचं नाही, फक्त धुवून घ्यायचा.
आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकून झालेला आहे. आता एकदा हलवून घ्यायचं. मस्त खूप छान असा वास येतोय. तर आता याला मीडियम फ्लेम वरती शिजून द्यायचा. मस्त हे बघा, आपलं भातामधील पाणी थोडंसं आता संपत आलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊ. एक चमचा टाकायचं आणि आता या भाताला एकदा आपण हलवून घेऊया. हे बघा, असं एवढंसं पाणी राहिलं की याच्यावरती एक प्लेट ठेवून याला आपण वाफेवरती शिजवून देऊया. याच्यामध्ये एक प्लेट ठेवूया आणि हा भात स्लो फ्लेमवरती शिजवून घेऊ. हे बघा, आपला भात हा शिजून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून टाकू. मस्त वास आहे आणि खूप छान हे शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान शिजलेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया. हा आपला मसाला भात तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, खूप छान मसाला भात होतो हा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.